नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री आज वनंजे यांच्या घरी सांत्वन भेट दिली. आणि सर, काय सांगाल की सतीश वनंजे आज देशासाठी शहीद झाला आणि वाटतं नाही की आज अजितदादा सुद्धा येऊन गेले, फडणवीस साहेबांचा फोन आला, त्याचे अशोक चव्हाण साहेब आले.
वनंजे यांनी देशाच्या संरक्षणासाठी काम करत असताना त्यांचं जीवन बलिदान दिलं आणि म्हणूनच आज त्यांच्या परिवाराच्या दुःखामध्ये सामील होण्याकरता आम्ही सर्व अधिकारी, सर्व आमचे सहकारी इकडे त्यांना भेट दिली. त्यांच्या पत्नीशी चर्चा केली, त्यांच्या आईशी, त्यांच्या वडिलांशी, त्यांच्या भावांशी चर्चा केली. त्यांची घरकुलाची मागणी आणि बाकी पण त्यांना जे सैनिकी बोर्ड आणि त्याच्या माध्यमातून त्यांना मिळणारी मदत ही लवकरात लवकर मिळवून देण्याकरता त्याच्यामध्ये आम्ही पूर्णपणे लक्ष घालून त्याचा पाठपुरावा करून कलेक्टर साहेबांशी पण इकडे चर्चा केली. आज आमचे आमदार अंतापुरे साहेब, त्यांच्या मातोश्री पण इकडे आहेत, ते काही कारणास्तव मुंबईला गेलेले आहेत. आमचे जिल्हाध्यक्ष बडे साहेब आहेत, आमचे संघटन मंत्री संजय भाऊ कोडगेजी आहेत. सर्वच आम्ही इकडे त्यांचे आज परिवाराशी भेट घेतलेली आहे आणि आज त्यांना आम्ही शब्द दिला आहे की त्यांचे जे घरकुलाची जी मागणी आहे ती नक्कीच त्यामध्ये लक्ष घालून ती लवकरात लवकर पूर्ण करून द्यायचा आम्ही प्रयत्न करू आणि जे सरकारी मदत त्यांना द्यायची आहे ती पण लवकरात लवकर एकदा ते सैनिकी बोर्डाकडून अप्रुव्हल आलं ते पण आम्ही द्यायचं आम्ही करू. आणि आज एक वैयक्तिक माझा मंत्री म्हणून एक पगार जो आहे तो मी आज त्या ताईंना दिलेला आहे आणि ती काही खूप मोठी नाही, पण त्यांना मदत म्हणून एक छोटीशी मी त्यांना दिलेलं आहे. हो, मला आत्ता मागणी केलेली आहे. नक्कीच त्याचा कलेक्टर साहेबांची आणि इकडच्या तहसीलदारशी वगैरे चर्चा करून कुठली जागा असेल, काय असेल तर तिकडे नक्कीच आम्ही करायचा प्रयत्न करू.
त्यांची घराची परिस्थिती पाहता सचिन वनंजे हा एकटा एक वृद्ध घरात कमवत होता. आज त्याचे वडील, त्याचे भाऊ, त्याची पत्नी, आज त्यांच्या घराची परिस्थिती पाहता आपण शासनाकडून किती मदत करणार?
आणि किती मदत कसं आहे, मी आत्ताही सांगितलं, त्यांच्या मिसेसचं शिक्षण विचारलं मी, भावांचंही शिक्षण विचारलं. नक्कीच त्यांना कुठल्या ना कुठल्या माध्यमातून त्यांना त्यांच्या शिक्षण पात्रतेच्या हिशोबाने कुठे ना कुठे नोकरीची उपलब्धता करून त्यांना एक मदत काय म्हणजे त्या माध्यमातून शासकीय मदत करता येईल तेवढी आम्ही करायचा प्रयत्न करणार आहोत. प्लस घरकुल बांधून द्यायचं, मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं की घरकुल आम्ही.